हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे shettale संबंधित. तर मित्रांनो, त्यासाठी अनुदान किती मिळणार आहे आणि अर्ज कुठून करावा लागणार आहे, तर shettale संबंधित डॉक्युमेंट अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, तर आपण स्मार्टफोनवरून अर्ज करू शकतो का किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतो, तर त्याची संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओला परिपूर्ण फॉलो करायचं आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, सामूहिक shettale योजना ऑनलाईन अर्ज सुरू. तर बघू शकता तुम्ही इथे सामूहिक shettale योजना अर्ज सुरू, ऑनलाईन अर्ज मिळणार 3,39,000 रुपयेपर्यंत अनुदान. तर अर्ज कुठे करायचा पहा संपूर्ण माहिती. तर बघा, सामूहिक shettale योजना, सामूहिक शेततळ्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. शेतकऱ्यांना सामुदायिक shettale योजना करिता ऑनलाईन अर्ज करावा लागेल. योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, सामूहिक shettale अनुदान योजना 2024 अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, सामूहिक शेततळ्याकरिता अनुदान किती मिळणार, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कळणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सामूहिक shettale अनुदान योजना. सामूहिक shettale हे शेतकऱ्यांना आत्मिक प्रोत्साहन विकास अभियान योजना अंतर्गत लाभ दिला जातो. सामूहिक shettale योजनेसाठी शेतकऱ्यांना अर्ज करताना शेतकरी गट नोंदणी करावे लागते. सामूहिक shettale योजनेसाठी शेतकऱ्यांना mahadbt पोर्टलवरती अर्ज करावा लागतो. मागील काही वर्षापूर्वी शेतकऱ्यांना योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करावा लागत असे, तर परंतु आता शेतकऱ्यांना शेती संबंधित कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास mahadbt पोर्टलवरती अर्ज करावा लागतो. ही सुविधा पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये जाण्याची गरज पडत नाही. तर मित्रांनो, तुम्ही mahadbt पोर्टलवरती साध्या आणि सोप्या पद्धतीने तुमच्या स्मार्टफोनवरून सुद्धा अर्ज करू शकता. तर ऑफलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करायची गरज नाही, तुम्ही घरबसल्या तुमच्या घरूनच अप्लाय करू शकता मित्रांनो. तर बघू शकता, योजनेचे घटक, लाभार्थी वर्ग, अर्ज करण्याची पद्धत, अर्ज कुठे करावा, तर बघूया. तर योजनेचे घटक सामूहिक shettale, लाभार्थी वर्ग शेतकरी, अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धत असणार आहे मित्रांनो. तर घरबसल्यासुद्धा तुम्ही करू शकता. अर्ज कुठे करावा, mahadbt पोर्टलवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, जेणेकरून तुम्हाला कुठल्याच पद्धतीचा त्रास होणार नाही. तर लिंकला तुम्हाला ओपन करायचं आहे.
तर ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही इथून ओपन करून इथून अर्ज करू शकता मित्रांनो. तर सामूहिक shettale योजना, सामूहिक shettale अनुदान योजना 2024. सामूहिक shettale या घटकासाठी शेतकऱ्यांना अर्ज भरताना mahadbt पोर्टलवरती शेतकरी गट म्हणून नोंदणी करावी लागेल. तसेच या शेतकऱ्यांसाठी फुले, फळे, भाजीपाला, मसाला पिके इत्यादी पिके असणे गरजेचे आहे. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, सामूहिक shettale योजना डॉक्युमेंट्स. तर बघूया डॉक्युमेंट्स. राष्ट्रीयकृत बँकेचे खाते पुस्तकाची झेरॉक्स. तर बघू शकता बँकेचे तुम्हाला झेरॉक्स लागते मित्रांनो आणि तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक असणे गरजेचे आहे. तर आधार कार्ड झेरॉक्स. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 7/12 आणि 8 आणि उतारा हे तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. लाभार्थी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील असल्यास जातीचा प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट तुम्हाला लागणार आहे मित्रांनो, अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती असाल तर. मोबाईल नंबर तुम्हाला लागणार आहे आणि हमीपत्र, इतके डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. सामूहिक शेततळ्याकरिता अनुदान किती मिळणार? तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे इतकं अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तर बघू शकता आकारमान असल्यास 3 लाख रुपये 39,000 रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो 34 4.70 आणि इथे दिला आहे मित्रांनो 24 4 आकारमान असल्यास 1 लाख रुपये 75,000 रुपयेपर्यंत तुम्हाला इथे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. तर ही होती shettale अनुदान योजनेसंबंधित माहिती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. तर Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील मित्रांनो. तर चला येऊया आपण अशाच नेक्स्ट व्हिडिओला घेऊन. तर करूया व्हिडिओला एंड.